संत निरंकारी यांचा आज वाढदिवस. ज्या संतानं धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या, वर्णाच्या, वर्गाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म जगामध्ये निर्भयतेने जगावा अशी इच्छा व्यक्त केली, त्या महान संताचा आज आठवणीचा दिवस. त्या निमित्तानं स्वच्छ भारत जे मिशन आहे, म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची, त्या भागापैकी एक म्हणजे प्लास्टिक मुक्त गाव आणि दुर्गंधी मुक्त गाव. आज संत निरंकारी समूहामध्ये काम करणारे अनेक भाविक, त्यांना म्हणजे सेवक म्हणूया, आज मोठ्या संख्येनं सकाळपासून या खैरणे तलावामध्ये आले. त्यांनी खैरणे तलावातली सगळी घाण काढली. जवळ 10 टन घाण काढल्याचे मला सांगण्यात आलं. आणि अशा प्रकारची सगळ्यांसाठी आपलं स्वतःचं जीवन व्यतीत करणं हे सगळ्यांना जमत नाही आणि म्हणून कुठल्या तरी विचारा सरशी भारित झाल्यानंतरच माणूस या गोष्टी करू शकतो. संत निरंकारी महाराजांनी जी केलेली सेवा आहे ती जनतेच्या चरणी रुजू झालेली आहे आणि भविष्यकाळामध्ये त्यांचे सर्व सेवक देशाच्या जागृतीकरता, देशाच्या विकासाकरता आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्र आता थांबणार नाही ही भूमिका घेतलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र सर्व बाबतीमध्ये प्रगतीच्या पथावर राहील. आज इथले नगरसेवक मुनावर पटेल, संत निरंकारीचे श्री सावंत आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.